आपलं पूर्ण नाव सांगा आणि पत्ता सांगा, मोबाईल नंबर नका सांगू.
बर. बापूसो रामचंद्र भोसले, मुक्काम पोस्ट मोर्टी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके ओके. आता तुम्ही पोल्ट्री व्यवसायामध्ये किती वर्षापासून आहात?
मी वीस वर्ष झालं फार्मिंग करतोय, पोल्ट्री फार्मिंग करतोय.
अच्छा, वीस वर्षापासून पोल्ट्री फार्मिंगचं आपलं चालू आहे. आणि कुठल्या तरी एका कंपनीचं नाव घ्यायचं नाही, तर त्या कंपनीचं आपण वॉटर कंडिशनर वापरलं होतं, त्याचा अनुभव काय होता?
हो. त्या कंपनीचं ज्यावेळेस मी वॉटर कंडिशनर वापरलं त्यावेळेस मला जो रिझल्ट यायला पाहिजे होता, अपेक्षित रिझल्ट, म्हणजे मी सर्दीसाठी वापरत होतो, सर्दीसाठी ॲक्च्युअल मला बसवायचं होतं, पोल्ट्री फार्ममध्ये सर्दीचा प्रॉब्लेम जास्त येत होता, तर ते वापरून सुद्धा मला सर्दीचा प्रॉब्लेम कमी झाला नाही.
हां. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर मला ज्यावेळेस फेसबुकवर तुमची माहिती मिळाली, फेसबुकवर मी तुमचे व्हिडिओ पाहिली, त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा एक प्रयत्न म्हणून मी तुमचं ऑटोफिल कंपनीचा आपला वॉटर कंडिशनर घेतला आणि त्या कंपनीचा मी जो सुरुवातीला बसवला होता त्याच्यापेक्षा फार सुंदर रिझल्ट मला यात मिळाले.
हम्म. हम्म. नाही, त्या वॉटर कंडिशनरवरचा तुमचा विश्वास होता तो आधी उडला होता आणि नंतर मग आपले व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आम्ही काही शेतकऱ्यांचे नंबर दिले होते, त्यांच्याशी बोललात का तुम्ही आधी?
हो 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 त्यांचे त्यांचे पण रिझल्ट मी पाहून आलतो ना.
अच्छा, हां, म्हणजे स्वतः जाऊन बघून आले.
त्याच्यानंतर हा हा स्वतः जाऊन पाहून आलो रिझल्ट त्यांचे, त्यांचे समाधानकारक चांगले रिझल्ट होते.
ओके. हम्म, हम्म. हां, बरोबर आहे.
मग मी हां मग मी वॉटर कंडिशनर आपल्याकडून एक परचेस केला आणि त्याचेही मला चांगले रिझल्ट आलेले आहेत.
हम्म.
पूर्वीपेक्षा जे पक्ष्यांच्या अडचणी येत होत्या सर्दीच्या त्या अतिशय कमी प्रमाणात आल्या थोड्या, म्हणजे अति कमी प्रमाणात आल्या.
हम्म. हां. हम्म.
आणि माझे जे औषध उपचारांच्यावर खर्च होत होता आणि इकॉनॉमिकल माझा जो पोल्ट्रीमधला लॉस होत होता त्या या मशीनमुळे माझा चांगल्यापैकी मला प्रॉफिटेबल आहे आता मी.
हम्म. हम्म.
आणि पहिल्याच स्लॉटमध्ये माझं ह्या मशीनकडून मशीनचे पैसे फिटले.
बरोबर आहे. किती पक्ष्यांची पोल्ट्री आपली?
माझे दहा हजार पक्षाचा फार्म आहे.
दहा हजार पक्षी. आणि कोणत्या कंपनीचं काम आहे?
माझं एस फीड म्हणून एका कंपनीचं काम करतो मी, कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये.
ओके. हां, बरोबर.
हा मशीनमुळं मला जो पाण्यात माझ्या शेवाळ शेवाळाचा थोडंसं हिरवटपणा वगैरे थोडासा पाण्याला असायचा, तर बाकीचे जे मी ब्लिचिंगची वगैरे ट्रीटमेंट पाण्याला देत होतो ती ह्यावेळेस मी हे मशीन वापरल्यानंतर दिली नाही.
हम्म, हम्म. हम्म.
पाण्याला चांगला नितळपणा आला आणि स्वच्छ पाणी राहिलं.
बरोबर. हां. हम्म.
आणि जे पाण्यातले जे बाकीचे सॉलिड थोडे थोडे मातीचे कण वगैरे किंवा शेवाळाचे थोडे पार्टिकल्स यायचे ते बिलकुल आले नाहीत आपल्या ह्या मशीनच्या रिसायकलच्या प्रोसेसमुळं.
हम्म. हम्म. बरोबर.
हा ते पाणी नितळ झालं आणि पा पाण्यातला जो कोलाई असतो, पक्ष्यांना कोलायमुळं सर्दीचा प्रॉब्लेम कमी होत नाही.
हम्म. हां, फार महत्त्वाचा पॉईंट, इकोला इकोला. हां.
हा हा ई कोलाय कमी होत नाही, सर्दी सर्दी इकोलामुळं टिकून राहते.
हम्म. हम्म.
तर ते सर्दीचा इकोलाचा प्रॉब्लेम बिलकुलच आला नाही मला. आणि सर्दी सर्दी अगदी मायनर मेडिसिनवर माझी बरी झाली.
म्हणजे सर्दी आली पण ती मायनर मेडिसिन वरती कव्हर झाली.
हो, कव्हर झाली.
ओके. आता
मॉर्टॅलिटीचं पर्सेंटेज पण जास्त असायचं.
हां
टोटल बॅचेस साधारण दहा ते अकरा पर्सेंटेज मॉर्टॅलिटी होत होती.
हां
आता आपली मॉर्टॅलिटी चाळीस दिवसाला चार टक्के आहे.
चार टक्के म्हणजे साधारणपणे दहा ते अकरा टक्क्यावरनं चार टक्क्यावर आली.
चार टक्के चार टक्क्यावर आले.
ओके.
आणि
आणि वजनं जी आहेत ती पूर्वी एक ते दोन दिवस, आपण दीड दिवस जरी म्हटला तर दीड दिवस मागे असायची, आता आपली ती स्टँडर्ड ह्याच्याप्रमाणे आहे.
हा मागे असायचे चार्टला स्टँडर्डला आहेत आता आपले
हां, म्हणजे पुढे नाही गेली पण स्टँडर्डला आहेत त्याच्यामध्ये.
स्टँडर्डला. हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक विशेष गोष्ट मला आढळून आली की जी आमच्या पाईपलाईनमध्ये पाईपलाईनमध्ये जो क्षार क्षाराचा एक लेअर असतो, बायोफिल्म, आमच्या ह्याच्यात त्याला बायोफिल्म म्हणतो आम्ही, तर तो लेअर लेअर तो डिस्ट्रॉय करण्यासाठी आम्ही बॅच गेल्यानंतर किंवा बॅचच्या मध्ये मध्ये जो तो लेअर डिस्ट्रॉय करण्यासाठी त्याच्या खाली इकोलाचे बॅक्टेरिया साठून राहतात, तर तो डिस्ट्रॉय नॅचरलीच झाला या मशीनच्या पाण्यामुळे.
हम्म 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 बरोबर. हम्म हां हां बरोबर.
म्हणजे या पाण्यात हा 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 हो चिकटण्याचा
म्हणजे थोडक्यामध्ये तो झालाच नाही, म्हणजे ते आपला जो चिकटण्याचा गुणधर्म निघाला त्याच्यामुळे तो फॉर्मच राहत नाही, ती बायोफिल्म तयारच होत नाही.
बायोफिल्म तयार होत नाही. आणि दुसरी गोष्ट, जे माझ्या ड्रिंकरवर आज वीस वर्षात ड्रिंकरवर जे स्केलिंग जमलं होतं हे डिस्क्ले डिस्केलिंग झालं सगळं पूर्णपणे स्केलिंग निघून ड्रिंकर पण हो ड्रिंकर पण एकदम चकाचक स्वच्छ झालेले आहेत.
हां हम्म हो बघितलं, ते व्हिडिओमध्ये बघितलं मी. बरोबर. हम्म बरोबर बरोबर आहे. म्हणजे पूर्वी ते घासून पुसून स्वच्छ ठेवायला लागायचे, तो विषय आता बंद झाला त्याच्यामध्ये.
त्याच्यावर त्याच्यावर अशी ट्रीटमेंट करून आम्हाला ते क्लिनिंग करावं लागायचे.
हम्म
त्याच्याही खाली लेअर त्या तो ड्रिंकरवर जो लेअर असतो ना, त्या प्रत्येक लेअरमध्ये अगदी वरच्या आडव्या चालणाऱ्या पाईपलाईन पासून ते ड्रिंकरच्या एंड पॉईंट पर्यंत प्रत्येक ठिकाणी स्केलिंग हे जमतच असतं.
हम्म हां
पण ह्या मशीनमुळे ते स्केलिंग बिलकुल राहिलं नाही.
बरोबर बरोबर.
मशीन मशीनमुळं मी बाकीच्या माझ्या माझ्या कंपनीचे ज्या मित्रांचे फार्म आहेत त्यांच्याकडे लूज ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम राहिला, तर हे मशीनचं पाणी वापरल्यामुळे आपल्याला लूज ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम राहिला नाही.
हां हां बरोबर.
लिटर एकदम रॅकिंग लिटर बॅचमध्ये एकच वेळेस फक्त रॅकिंग केले मी पस्तीसाव्या दिवशी, तीस तिसाव्या दिवशी तिसाव्या दिवशी एकच वेळेस रॅकिंग केलं आणि तो लिटर एकदम फ्री फ्लो आहे.
अच्छा. हां हां
अमोनियाचं प्रमाण त्याच्यामुळे कमी राहिलं.
नाही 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 रॅकिंग म्हणजे तुम्ही तो मशीनने वापरून हा तू हलवणं.
हल तूच हलवणे ना तूच हलवणे मोकळा करणे थोडक्यात.
ओके ओके ओके.
हा मोकळा हा तो सगळ्या शेडमधला मोकळा करावा लागतो.
हां हम्म
जर लूज ड्रॉपिंग असला तर तो मोकळा करणं पॉसिबल नाही.
हम्म
तर लूज ड्रॉपिंग न राहिल्यामुळं हा नॅचरलीच मोकळा राहिला.
हम्म
शिवाय पाण्याचा आपण ह्या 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 मशीन लावल्यामुळं मी पाणी पाण्याचा पीएच हा नॅचरली पक्ष्यांना साधारण साडेपाच ते सहा ह्या रेंजमध्ये लागतो.
ओके ओके. हम्म हम्म हम्म
पण मी ट्रायलसाठी त्या पाण्याचा पीएच कमी न करता ही मशीन वापरली आणि लूज ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम आला नाही.
हम्म हम्म
पीएच कमी केल्यामुळे त्यांची डायजेशन सिस्टम आणखीन बेटर राहते.
बरोबर.
पण तरीही मी तो कॉस्ट कन्झम्पशनसाठी मी ट्रायल घेतली आणि मला परफॉर्मन्स एकदम बेस्ट भेटला.
हम्म बरोबर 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 आहे. आणि आपण सर्क्युलेशन किती वेळ केलंय मशीननी? सकाळ किती, संध्याकाळ किती?
मी मी सकाळी तीन तास आणि संध्याकाळी तीन तास. माझी वीस हजार लिटरचा टँक आहे, त्याला सेंटरला पार्टिशन आहे. दहा हजार लिटरचा एक टप्पा आहे.
बरोबर. हम्म
दहा हजार लिटरमध्ये एक एच पीचा ओपन वेल पंप मी लावला आणि सकाळी तीन तास संध्याकाळी तीन तास मी त्या मोठ्या दहा हजार लिटरच्या टँकमध्ये सर्क्युलेशन करतो.
हम्म
आणि माझ्या प्रत्येक अशा पद्धतीने मला चांगला ऑटोफिल कंपनीच्या सपोर्टने मला चांगला परफॉर्मन्स भेटला.
हो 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 बरोबर आहे. म्हणजे वॉटर कंडिशनरचा विश्वास जो होता तो आता पूर्ण बळकट झालाय.
हा हो, वॉटर कंडिशनरचा विश्वास बळकट झाला आणि तुमची टेक्नॉलॉजी त्याच्यातली महत्वाची ठरली.
हां.
वॉटर कंडिशनर तुम्ही दुसरेही वापरले होते पण त्यांचे मला परफॉर्मन्स भेटले नाही.
हं. हं.
तुमचा मशीनची पण क्वालिटी बेस्ट आहे आणि परफॉर्मन्सही तुमच्या मार्गदर्शनाने मला चांगला भेटला.
बरोबर आहे. बरोबर.